यंदाच्या हंगामात तुरीला चांगले दर मिळत असल्याचं पाहायला मिळतंय. राज्यातील बाजारपेठांमध्ये तुरीच्या दरात चांगलीच वाढ झालीय. काही बाजार समित्यांमध्ये चांगल्या गुणवत्तेच्या तुरीला दहा हजारांचाही भाव मिळताना दिसतोय. एकीकडे निवडणुका जवळ आल्यात तर सरकार भाव पाडणार असंही म्हटलं जातंय, तर दुसरीकडे शेतकरी आस लावून बसलेत. या दरम्यान काही शेतकऱ्यांनी तुरी विकल्या आहेत तर काहींनी अपेक्षेपोटी अजूनही साठवून ठेवल्या आहेत, कारण एप्रिल मे दरम्यान हे भाव वाढतील अशी त्यांना अपेक्षा आहे. या व्हिडिओमध्ये तूरीचे भाव नक्की कसे राहतील, ते बारा हजार रुपयांचा टप्पा पार करतील का, हे आपण पाहणार आहोत. बाकी AgriCola चॅनलवर आम्ही कांदा, तूर, कापूस या पिकांसह महत्त्वाच्या सर्व पिकांच्या अगदी दररोज अपडेट देत असतो. एकाही शेतकऱ्यांचे नुकसान होऊ नये हा आमचा उद्देश आहे. त्यामुळे अपेक्षा आहे की तुम्ही सबस्क्राईबचं बटन प्रेस करून आमच्या या उपक्रमाला नक्कीच हातभार लावाल. मूळ विषयाकडे परत वळूयात. तर आधी सांगितल्याप्रमाणे तुरीला सध्या चांगला भाव मिळतोय. एकीकडे सोयाबीन या प्रमुख पिकाचे दर कमी होत असताना तुरीच्या दरात सातत्याने सुधारणा होताना दिसून येते आणि यामुळे शेतकरी वर्गाला थोडासा का होईना दिलासा मिळालाय. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी तुरीची मागणी सध्याच्या बाजारात चांगलीच आहे, परंतु तुरीचे उत्पादन घटले आहे आणि मागणी वाढली आहे आणि याचमुळे सध्या तूर भाव वाढ होताना दिसते. तुरीचे भाव सध्या सरासरी नऊ हजार पाचशे ते दहा हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान टिकून आहेत. एकीकडे यंदा तुरीचे उत्पादन मोठ्या प्रमाणात घटते तर दुसरीकडे तुरीचे उत्पादन घटल्याने दर वाढतायत. तुरीचे भाव ऐन आवाकेच्या हंगामातही टिकून आहेत. हंगाम जरी आवाकेचा असला तरी बाजारात अजूनही तूर म्हणावी तशी येत नाहीये आणि याचमुळे येत्या काही दिवसात तुरीचे दर आणखी वाढतील अशी शक्यता कृषी अभ्यासकांनी वर्तवली. हे सगळं असतानाच शेतकरी काय करताय तर अजूनही भाव मिळेल या आशेने तूर बाहेर काढत नाहीयेत, तर दुसरीकडे सरकार भाव करण्यासाठी प्रयत्न करताना दिसतंय, कारण आता निवडणुका जवळच आल्यात आणि त्यामुळे सर्वसामान्यांना स्वस्त भावात डाळ देण्यासाठी यंदा सरकार खरेदीत उतरणार हे तर होतच. जानेवारीत केंद्र सरकारने हमी भावाने तूर खरेदीसाठी पोर्टल सुरू केले होते. सरकारने बाजार भावाने तूर खरेदी सुरू केली आणि पुढील काळात भावात तेजी दिसत असल्याने व्यापारी आणि स्टॉकिस्टही खरेदीत उतरले आणि यामुळे तुरीच्या भावात चांगलीच वाढ झाली आणि याचा फायदा शेतकऱ्यांना झाला. शेतकऱ्यांना मात्र आताही एकच प्रश्न सतावत आहे की पुढील काळात तुरीचे भाव कसे राहणार. पण अभ्यासकांच्या मते तुरीचे दर हे टिकून राहतील. तर गेल्या महिन्यात काय झालं होतं की काही भागात तुरीच्या दरात काही प्रमाणात नरमाई आली होती, परंतु ती काही फार आली नव्हती, कमी प्रमाणात. तर आता मार्चमध्येही सुरुवातीला नरमाई आली, परंतु ती काय थोड्या फरकाने. तरी देखील तुरीचे दर हे सरासरी अजूनही नऊ हजार पाचशे ते दहा हजार पाचशेच्या आसपास आहे. यंदा दुष्काळ, पाऊस कमी पडल्यामुळे याचा थेट परिणाम हा तूर लागवडीवर झाला. ज्यांनी तूर लागवड केली त्यांनाही चांगलं पीक घेता आलं नाही, कारण पाऊस कमी झाल्यामुळे पिकाला मुबलक पाणी देता आलं नाही आणि यामुळे तूर उत्पादन मोठ्या प्रमाणात घट झाली. मागील हंगामातील तुरीचे उत्पादन तेहतीस लाख चाळीस हजार टन झाले, परंतु भारताला गरज असते ती सेहेचाळीस लाख टन तुरीची आणि यामुळे तुटवडा निर्माण झालाय. या वर्षीही असंच काहीसं चिन्ह दिसणार आहे. केंद्र सरकारने जरी आयात वाढवण्याचा निर्णय घेतला तरी यंदा जी तूट पडणार आहे ती भरून निघणार नाहीये असं अभ्यासक म्हणतात आणि या कारणामुळे देशात पुढील काळातही तुरीचे भाव तेजीत राहू शकतात. अनेक संकटांनी त्रस्त शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात आता काही का होईना दिलासा मिळतोय आणि त्यामुळे आता शेतकऱ्यांच्या तुरीकडे अजूनही अपेक्षा वाढल्या. शेतकऱ्यांनी तुरीला एप्रिल मे मध्ये चांगला दर मिळेल या आशेने तूर विकलेली नाहीये, कारण मागच्या हंगामात दर चांगला मिळाला नाही आणि त्यामुळे शेतकरी आता वाट पाहताय अजूनही दर वाढण्याची. अभ्यासकांच्या मते हा दर बारा हजारांच्याही वर जाऊ शकतो, पण सरकारने निवडणुका डोक्यात ठेवून निर्णय घेतला तर भाव पडेल, परंतु तो देखील खूप जास्त नसेल असंही अभ्यासकांचं मत आहे. बाकी तुम्ही जर तूर उत्पादक शेतकरी असाल तर कमेंटमध्ये तूर असा शब्द नक्की लिहा. जर पन्नास कमेंट्स आल्या तर पुढच्या आठवड्यात एप्रिल मे महिन्यात भाव कसे राहतील याची आम्ही अपडेट नक्कीच तुम्हाला देऊ. धन्यवाद.